नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, BARTI आणि arti या दोन्ही संस्थांमार्फत पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण हे मोफत मिळणार आहे. त्यासाठी एक्झामिनेशन होणार आहे, सी ई टी होणार आहे. ओके, तर सी ई टी म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट याचे जे फॉर्म जेव्हा सुटतील त्या पर्टिक्युलर पोलीस भरतीसाठी, तर तुम्ही काय काळजी घ्यायला पाहिजे, हा व्हिडिओ आत्ता करण्यामागचा उद्देश हा आहे विद्यार्थी मित्रांनो की नंतर तुमचं सिलेक्शनला प्रॉब्लेम यायला नको किंवा त्या मोफत प्रशिक्षणापासून कोणीही वंचित राहायला नको. ओके, तर पोलीस भरती मोफत प्रशिक्षणासाठी सगळ्यात पहिल्यांदा तर फॉर्म सुटणार आहेत, तुम्हाला फॉर्म फिल करावा लागणार आहे. पण फॉर्म फिल करताना काय काळजी घ्यायची याबद्दल मी थोडक्यात सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, स्किप करू नका, कुठलाही पोर्शन स्किप करू नका. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच प्रकारच्या सगळ्या माहिती, सगळ्या स्कॉलरशिपच्या माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. ओके, तर याच्यामध्ये फॉर्म अजून सुरू जरी झालेले नसतील तरी काळजी काय घ्यायची, ज्यावेळेस फॉर्म तुम्ही भरणार असाल, अर्ज तुम्ही भरणार असाल तर अर्ज करण्याआधी महत्त्वाच्या गोष्टी आणि अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी याच्यासाठी म्हणतो मी, कारण मागच्या वर्षीच्या विद्यार्थ्यांचे अनुभव आहेत तसे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, अर्ज करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं असतं त्यांच्या वेबसाईटला जाऊन, त्याची लिंकसुद्धा लवकरच तुम्हाला मिळेल, आमच्या चॅनलवरती मिळेल. तर सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण रजिस्ट्रेशन करतो तर आपली काही माहिती, मग तो मोबाईल नंबर असेल, ईमेल I D असेल, पासपोर्ट साईज फोटो असेल, तर ही जी माहिती आहे ही आपल्याला अपलोड करायची आहे. तर ती माहिती देताना काय काळजी घ्यायची हेच आपण समजून घेऊया. अत्यंत महत्त्वाची, मी परत एकदा काय म्हणतो, कारण विद्यार्थी मित्रांना परत याच्यामध्ये खूप साऱ्या अडचणी निर्माण होतात, तांत्रिक अडचणी येतात आणि त्याच्यामुळे आपलं सिलेक्शन हे राहून जातं. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजे सामायिक प्रवेश परीक्षा जे आहे याचा अर्ज भरायचा आहे आपल्याला फॉर्म सुरू झाल्यानंतर. तर याच्यामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट आहे आपला मोबाईल क्रमांक. ओके, आपण जो मोबाईल नंबर देणार आहोत म्हणजे आपलं जे सिम आहे हे चालू कंडिशनमध्ये असलेलं पाहिजे. आपण विद्यार्थी आहोत, बऱ्याचदा असं होतं की एखादा सिम आपण घेतो, एखाद्या स्कीम अंतर्गत घेतो, नंतर त्या सिम जे आहे आपल्याला रिचार्ज करणं होत नाही की आपण आपण करत नाही रिचार्ज, आणि त्यानंतर ते दुसऱ्यांनाच कुणाला तरी अलॉट होतं आणि बऱ्याचदा तो नंबर आपण टाकला आणि भविष्यात जर तो सिम आपल्याकडे नसेल किंवा प्रॉब्लेम झाला किंवा ब्लॉक झालं ते सिम, तर खूप अडचणी येऊ शकतात, कारण त्याच मोबाईल नंबरवरती, त्याच सिम कार्डवरती सगळं कम्युनिकेशन होणार आहे जे आपण फॉर्म भरताना रजिस्ट्रेशनच्या वेळेस देणार आहोत. त्याच्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट आहे की उमेदवाराकडे वैध आणि कार्यरत ईमेल I D असणे आवश्यक आहे.
तसंच प्रोफाईल तयार करताना वैध आणि कार्यरत मोबाईल क्रमांक देणं गरजेचं आहे. म्हणजे जसं मोबाईल क्रमांक आणि सिम कार्ड हे तुमचं वैध असलं पाहिजे, व्हॅलिड असलं पाहिजे, सुरू असलं पाहिजे आणि ते भविष्यातही सुरू राहील याची काळजी तुम्ही घ्या. आणि दुसरी गोष्ट ईमेल I D. आता ज्या विद्यार्थ्याकडे ईमेल I D अजूनही नाही त्यांनी ईमेल I D तयार करा, त्याचे पासवर्ड लक्षात ठेवा, त्याचा जो सेक्युरिटी क्वेश्चन असतो तो सुद्धा लक्षात ठेवा. बऱ्याचदा आपण हे विसरतो आणि आपण एखादा ईमेल I D तयार करताना एक अल्टरनेट ईमेल I D द्यायचा असतो, तो सुद्धा लक्षात ठेवा. जो सेक्युरिटी क्वेश्चन आहे, काय क्वेश्चन होता आणि काय आन्सर लिहिलं, कॅपिटलमध्ये लिहिलं, स्मॉल लेटरमध्ये लिहिलं, हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं आणि लक्षात राहणं, जपून ठेवणं हे खूपच गरजेचं आहे. कारण भविष्यातील सगळं कम्युनिकेशन जे आहे या मोफत प्रशिक्षणासाठीचं ते तुमच्या या दोन गोष्टी म्हणजे मोबाईल नंबर आणि ईमेल I D याच्यावरती होणार आहे. ओके. दुसरी गोष्ट की उमेदवाराकडे अलीकडील पासपोर्ट साईज फोटो व स्वाक्षरी खालील दिलेल्या साईजमध्ये स्कॅन करून असावी. फॉर्म भरायला जायच्या अगोदरच तुमच्याकडे हे स्कॅन असलं पाहिजे, तेवढ्या त्या पर्टिक्युलर स्पेसिफिक साईजमध्ये असलं पाहिजे, फिफ्टी के बी असेल किंवा अजून काही असेल, येतंय लक्षात? तर ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि तुम्हाला जे पूर्व प्रशिक्षण योजना अंतर्गत लाभ होणार आहे त्याच्या प्रवेशासाठी अर्ज करण्यासाठी ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ओके. याच्यामध्ये काय प्रॉब्लेम येतो ते पण मी सांगतो. याच्यावरती ओ टी पी जनरेट होतील, याच्यामध्ये अपडेट्स येतील, नोटिफिकेशन येईल. तर हे सगळ्या गोष्टी येण्यासाठी आपल्याकडे हे दोन्ही जे मोबाईल नंबर आहे आणि ईमेल I D valid आणि चालू कंडिशनमध्ये असणं आवश्यक आहे आणि भविष्यातील काळासाठी मध्ये सुद्धा ते चालू असणं आवश्यक आहे. दुसरा कुठलाच याच्यामध्ये अल्टरनेट नाही. ओके. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट की ज्यावेळेस आपण हा फॉर्म भरणार आहोत, फॉर्म सबमिट केला, सबमिट केल्यानंतर तो सेव्ह करून ठेवा, त्याची सॉफ्ट कॉपी सेव्ह करून ठेवा, त्याची एक प्रिंटआउट काढून घ्या, कारण एकदा ती डेट ओलांडली त्यानंतर तुम्हाला ती सॉफ्ट कॉपी मिळत नाही आणि ज्यावेळेस तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाता त्यावेळेस तुम्हाला ह्या प्रिंटची गरज पडते म्हणजे पडतेच. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या की आपला अर्ज भरल्यानंतर त्या अर्जाची प्रिंट करून घ्या किंवा तो आपल्याकडे सेव्ह करून ठेवा, कारण ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं म्हणजे कागदपत्र तप पडताळणी होते त्यावेळेस कागदपत्रे तपासणीच्या वेळेस उमेदवाराला सदर अर्ज मूळ कागदत्र कागदपत्रासोबत सादर करावा लागेल आणि एकदा का ती पर्टिक्युलर डेट ओलांडून गेली की परत ती सॉफ्ट कॉपी तुम्हाला वेबसाईटवरती मिळत नाही, तुमच्या लॉग इनमध्ये मिळत नाही. त्याच्यामुळे आवर्जून माझा फॉर्म सबमिट झाला आपण खुश होतो, पण सबमिट झाल्यानंतर त्याची सॉफ्ट कॉपी सेव्ह करणे, डाउनलोड करून सेव्ह करणे आणि दुसरी गोष्ट त्याची प्रिंटआउट काढून ठेवणे दोन तीन, हे लक्षात घ्या. कारण या कार्यालयाकडून कोणत्याही कारणास्तव पुन्हा प्राप्त करून दिले जाणार नाही. त्याची प्रिंट जी आहे अर्जाची ती परत मिळणार नाही. अर्जाची प्रिंट तुम्हाला करायची आहे. ओके, त्याच्या व्यतिरिक्त स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी उमेदवाराने प्रत्येक योजनेसाठी वेगळा फॉर्म भरणं गरजेचं आहे. म्हणजे पोलीस भरतीचं नोटिफिकेशन आलं, पोलीस भरतीसाठी मी इंटरेस्टेड आहे, तो वेगळा फॉर्म असणार. जर मी पुढे चालून एखादी राज्यसेवेसाठी मी फॉर्म भरतोय त्याच योजनेअंतर्गत, तर माझा वेगळा फॉर्म असणार आहे. एकच फॉर्म सगळीकडे लागू होणार नाही, ही सुद्धा लक्षात ठेवा गोष्ट. त्यानंतर तुम्ही जो फोटो अपलोड केला आहे तो फोटो नजीकच्या काळातला पाहिजे, कारण तुमचं व्हॅलिड I D card, तुमचा फोटो जो अपलोड केला आहे आणि तुम्ही स्वतः याला व्हेरीफाय होणार. अर्जामध्ये पासपोर्ट फोटो हे जे सी ई टी परीक्षेत बसण्यापूर्वी तपासले जाईल, त्यामध्ये जर जुळले नाही, फोटो जर जुळला नाही, तुमची सही जर जुळली नाही, तर तुम्हाला त्याच्यापासनं परवानगी मिळणार नाही, सी ई टी परीक्षेला परवानगी मिळणार नाही. ओके, तर एकदम थोडक्यात मित्रांनो मी सांगतो तुम्हाला की काय आहे. थोडक्यात तुम्हाला सांगतो की सगळ्यात महत्त्वाचा आहे मोबाईल नंबर व्हॅलिड असणं, चालू असणं आणि नजीकच्या काळामध्ये तो चालू ठेवणं, कारण त्याच्यावरती ओ टी पी, पासवर्ड सगळं सगळं कम्युनिकेशन होणार आहे. दुसरी गोष्ट, ईमेल I D नसेल काढला तर तयार करून घ्या ईमेल I D, त्याचा पासवर्ड सेव्ह करून ठेवा, कुठेतरी लिहून ठेवा, त्याचा सेक्युरिटी क्वेश्चन लिहून ठेवा, अल्टरनेट जो ईमेल I D दिला असेल तोही लक्षात ठेवा, म्हणजे आपल्याला रिकवर करायला प्रॉब्लेम जात नाही. तिसरी गोष्ट, फोटोची जी आहे आणि साईची जी आहे ही सॉफ्ट कॉपी तयार करून ठेवा, जी आपल्याला अपलोड करायची आहे फॉर्म भरताना. ज्यावेळेस फॉर्म सुरू होतील त्यावेळेस ही काळजी घ्यायची आहे आणि फॉर्म भरल्यानंतर सबमिट झाल्यानंतर ते डाउनलोड करून त्या अर्जाची फॉर्मची प्रिंटआउट काढणं खूपच गरजेचं आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काही मदत लागली तर आमचे जे संपर्क क्रमांक आहेत याच्यामध्ये तुम्ही कॉल करू शकता, seven double eight seven eight one one four one one. Okay, तर ह्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता किंवा eight five three zero one two one zero zero two याच्यावरती करू शकता. BARTI आणि arti याच्यासाठी जी सी ई टी होणार आहे, कॉमन एंट्रन्स टेस्ट होणार आहे, या तयारी करून घेण्यासाठीची एक बॅच आहे, ती फक्त स्पेसिफिकली एक रुपयामध्ये आपल्या ॲपवरती अवेलेबल आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्या ॲपचं जे लिंक आहे ती आम्ही शेअर करतोय. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारे आपण मागच्या वेळेला विद्यार्थ्यांना प्रशिक्षण पूर्ण करून दिलेलं आहे. चांगल्या पद्धतीचं दर्जेदार साहित्य, अभ्यास साहित्य, स्टडी मटेरियल त्यांना देण्यात आलेलं होतं. या प्रकारे आपण सगळ्या विद्यार्थ्यांना एक परफेक्ट पोलीस भरतीसाठी तयारी करून घेतली होती. ओके विद्यार्थी मित्रांनो, अर्ज सादर करताना ह्या गोष्टीची काळजी घ्या आणि जर तुम्हाला काही मदत लागली तर मी तुम्हाला जसं सांगितलंय तुम्ही आमच्या व्हिजिट करू शकता आमच्या ऑफिसला आणि तसंच जे दिलेले संपर्क क्रमांक आहेत त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. ओके, तर thank you, thank you very much for joining the session.